नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्री उत्सवाच्या आमच्या जाधव परिवाराकडनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही छानपैकी आता रेडी झालेलो आहोत आणि आज आहे शनिवार. तर इथे ऑस्ट्रेलिया पर्थमध्ये मराठी असोसिएशन पर्थ परिवारातर्फे आज इथे नवरात्री उत्सव साजरा होणार आहे आणि तो गेले आठ वर्षांपासून दरवेळी होतो आणि एक दिवस खूप छान म्हणजे आनंदाचा दिवस असतो. तिथे देवीची आरती होते आणि खूप असं छान पद्धतीने देवीची पूजा केली जाते.
हम्म.
त्यानंतर सर्वजण येऊन तिथं दांडियाचा आणि गरबाचा आनंद घेतात आणि आम्ही ते परदेशात राहून देखील आपले जे भारतीय सण आहेत किंवा उत्सव आहेत त्याचा आनंद आम्ही घेतो अशा वेगवेगळ्या असोसिएशनच्या माध्यमातून. आणि त्यासाठी मराठी असोसिएशन परिवाराचे खूप खूप म्हणजे आभार की त्यांच्यामुळे आम्हाला दरवर्षी असा आनंद म्हणजे साजरा करता येतो इथं आणि वेगवेगळ्या गोष्टी इथं सेलिब्रेट करता येतात. तर त्यासाठी आम्ही खरंच त्यांचे खूप आभारी आहोत.
बरोबर.
आणि चला मग निघायचं.
आणि मला असं वाटतं की ठीक आहे, दरवेळी मेसेजचा पार्ट असतो तो कदाचित राहायला नको.
हम्म.
तर मला असं वाटतं आता नवरात्री आहेत, सगळेजण जे dandiya खेळू शकतात, जे दीपालीसारखे ते खेळतील, माझ्यासारखे जे नाही खेळू शकत किंवा ज्यांना खेळायला आवडत नाही ते लोकांच्या भेटीगाठी घेतील, गप्पा मारतील.
हम्म.
पण त्या पलीकडे जाता जाता एक मेसेज पण आहे की आपण जसं आपण म्हणतो की म्हणजे देवीनी, आपण ज्याला महिषासूर मर्दिनी म्हणतो किंवा देवीनी ज्या दुर्गा मातेने ज्या महिषासुराचा वध केला आणि तो नऊ दिवस तो म्हणजे चालला, युद्ध चाललं आणि त्याच्या शेवटी तो अंत झाला महिषासुराचा.
हम्म.
अशा आणि त्या सगळ्या नऊ दिवसाच्या त्या प्रवासाला आपण सेलिब्रेट करतो असं आपण मानतो, म्हणतो, अशी आख्यायिका आहे.
हम्म. हम्म.
तर तो पार्ट बाजूला राहिला, तर ते काही लोक मानतील, नाही मानतील, कमी मानतील, जे काय असेल ते, पण डेफिनेटली म्हणजे त्याच्यातनं एक मेसेज आहे की बराच काळ जरी युद्ध करायला लागलं तरी चालेल, पण असत्यावर सत्याने विजय मिळवणं गरजेचं आहे. आणि ती ते जे विजय मिळण्याची प्र म्हणजे जी काय पद्धत आहे, जी प्रथा आहे, ती आपल्याला चालू ठेवायची. मग कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जेव्हा काही चुकीचं दिसतं तेव्हा आपण रेज केलं पाहिजे क्वेश्चन.
हम्म.
तर हे गोष्टी आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे.
हम्म.
हा मेसेज माझ्याकडनं आहे नवरात्रीला तुम्हाला, पण तुम्हाला पण आमच्या सगळ्यांकडनं पुन्हा एकदा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म. शुभेच्छा.
आणि आता आपण बघूयात काय हे लोक कसे नवरात्रीचा आनंद घेतात आणि आम्ही कसा घेतो आनंद.
हो.
तर चला, हा मी मोजून एक मिनिट फक्त ट्राय करतो, कारण की हा नाही, शिकायचा प्रश्न नाही, मला तर फार आवडत नाही ऍक्च्युली.
तर मी मी प्रयत्न करणार आहे तुम्हाला पण थोडा वेळ dandiya खेळायला घेऊन जाणार आहे. मी शिकवते, डोंट
मी कधी खेळलेलं नाही. आई आई बघत असेल पलीकडनं व्हिडिओ, आईला माहिती आहे मी पूर्ण लाईफमध्ये कधी खेळलेलं नाही आणि कधी कुठल्याही उत्सवाला मराठी असोसिएशन परतनी जोपर्यंत आम्ही ऑर्गनाईज नाही केले सगळ्यांनी मिळून तोपर्यंत मी कुठल्याही नवरात्रीच्या उत्सवाला गेलेलो नव्हतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हे लोकांचं आवड आहे तर ते आम्हाला त्यांच्या आवडीत आमची आवड शोधायला शोधणं हे चांगलं गोष्ट आहे मला असं वाटतं. लोकांच्या आवडीत आपली आवड शोधली पाहिजे आपण. पण अर्थात गरजेचं नाही की प्रत्येक गोष्ट तुम्हाला आलीच पाहिजे, त्यात तुम्ही एक्सपर्ट असलेच पाहिजे. तर त्यात मी नाहीये तर नाहीये. मला त्याचा आनंद आहे की हे सगळे करतात, मनापासून आनंद सेलिब्रेट करतात.
हम्म.
तर ओके, मला असं वाटतं एवढं इनफ आहे आतासाठी.
हा. तर चला मग निघायचं का?
हा,
शौर्य पण आवरून बसलाय आणि dandiya वगैरे सगळं घेऊन बॅग वगैरे भरून रेडी आहे.
सो रेडी.
आता वाजतायत साडेपाच आणि सहा वाजता मला हॉलवर भेटायचं आहे.
हा हा
तर हॉल बुक झालेला आहे आपला आणि सगळी तयारी आता झालेली आहे. तर मस्त जाऊन तिथं देवीची आरती होणार आणि काही थोडेफार परफॉर्मन्सेस पण असणार आहेत तिथे.
हो, दोन चार परफॉर्मन्स असेल.
हां, आणि त्यानंतर मग सगळे dandiyaचा आनंद घेऊ आम्ही आणि त्यानंतर थोडंसं हे असेल आपल्याला आहे ना, काहीतरी स्नॅक्स वगैरे असं टाईपचं डिनर, लाईट डिनर असेल.
हा हा, डिनर, लाईट डिनर असेल, त्याच्यानंतर शेवटी दूध असेल, मसाला दूध असेल, जे नेहमीप्रमाणे म्हणजे करत आलं सगळं आम्ही तसंच हा
हां, मसाला दूध वगैरे. हां, तर असं साधारण एक रात्री अकरा साडे अकरापर्यंत असेल प्रोग्राम आणि मग घरी येऊ आम्ही.
बरोबर.
तर चला मग आजच्या आजच्या ह्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इथे कसा नवरात्री उत्सव आम्ही साजरा करतो ते पाहायला भेटेल.
हा
तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की पहा आणि आपल्या
बरोबर. आणि हा व्हिडिओ जो जोपर्यंत टेलिकास्ट झाला असेल तोपर्यंत ऑलरेडी उत्सव संपलेला असेल आपला.
हां
पण डब्ल्यू एतनं तुम्ही मराठी असाल, डब्ल्यू एतनं तुम्ही हे कार्यक्रम बघत असाल तर नक्की मराठी असोसिएशन पर्थच्या कार्यक्रमांना, पुढच्या येणाऱ्या कार्यक्रमांना व्हिजिट द्या.
हम्म हम्म द्या हो.
कसं ऑर्गनायझेशन चालतं ते बघा, लोकांना भेटा.
हम्म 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 बरोबर.
तुम्हाला एक संधी आहे, मला असं वाटतं चांगला प्लॅटफॉर्म आहे, नक्की जॉईन व्हा तुम्ही जर तुम्ही डब्ल्यू एतनं बघत असाल तर पर्थमधनं.
आणि मला आजच्या आपल्या ह्या व्हिडिओ म्हणजे आपले व्हिडिओ भरपूर लोक इथलं वेस्टर्न ऑस्ट्रेलियातनं पण पाहत असतात आणि त्यांनी पण मला बरेच असे कॉन्टॅक्ट आले झालेले आहेत की ताई ते कुठले आपले मराठी सण वगैरे साजरे होत असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला कळवा.
हम्म.
तर मी माझ्या दोन तीन मैत्रिणींना कळवले, तर अशाच व्हिडिओच्या माध्यमातूनच आमची ओळख झाली. आणि बऱ्याचदा कसं होतं ना की इथं लोक राहत आहेत बऱ्याच वर्षांपासून, दोन अडीच तीन वर्ष झाले ते इथे राहत आहेत, पण ते आपल्या कम्युनिटीपासून अजून अजून म्हणजे त्यांना माहीतच नाही की इथे एवढी मराठी पॉप्युलेशन आहे.
हम्म. हम्म.
तर तुम्ही नक्कीच जर तुम्ही नॉन मराठी बॅकग्राऊंड असाल आणि जरी तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तरी जे तुमच्या माहितीत कोणी मराठी लोक असेल तर त्यांना तुम्ही नक्की सांगा की इथे मराठी असोसिएशन आहे, तुम्ही त्यांच्या त्यांना कनेक्ट होऊ शकता आणि आपले मराठी लोकांशी तुम्ही त्या माध्यमातून जोडले जाऊ शकता. तर तुम्ही नक्की सांगा तुमच्या माहितीत कोणी मराठी लोक असतील इथे पर्थ वेस्टर्न ऑस्ट्रेलियामध्ये.
हम्म. बरोबर.
तर चला मग आपण निघूयात आणि डायरेक्ट आता कार्यक्रमाच्या ठिकाणी गेल्यानंतरच भेटूयात. शौर्य, तू कसा रेडी झालाय दाखव सगळ्यांना. वा छान. आणि तुझा हेअरकट दाखव. वा, व्हेरी गुड.
तर इथे काकू पण आल्यात. हाय काकू, खूप छान दिसताय काकू. Thank you. आणि इकडे thank you thank you. आणि इकडे आहेत वंदना ताई. आज आमच्या ताई थोड्याशा आजारी आहे, पण असू दे ताई, छान दिसताय. Thank you thank you. तर आता सगळे हॉलमध्ये येऊन आल- आलेलो आहे आम्ही आणि आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल. इकडे पाहू शकता मागे डेकोरेशन झालेलं आहे आणि ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत, किती सुंदर दिसताय. अजून मी दाखवते सगळ्यांना इकडे. तर ह्या माझ्या फ्रेंड्स आहेत, किती सुंदर सुंदर सगळ्यांचे ड्रेस आहेत. मी नंतर त्यांचा फुल लुक दाखवते तुम्हाला. आणि तर सगळे एक्सायटेड. इकडे तुमची सगळ्यांची लाडकी राणी आलेली आहे आणि प्रियांका किती छान दिसते. Thank you thank you. आणि सगळ्या ताईंना मला हे सांगायचंय, प्रियांका तुम्हाला तिच्या व्हिडिओत नाही पाहायला भेटत, माझ्या व्हिडिओत तिला पाहून घ्या. आणि तिला काय प्रश्न असेल तर विचारा, का ग बाई का नाही व्हिडिओ टाकत? हो, देऊ उत्तर लवकर. सगळ्या मला विचारतायत. सांगते सांगते. हो हो.
झाली तयारी? करूया सुरुवात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची जीवनी जय देवी देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी समले परंतु न बोलवे काही. साई वाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू व्यासा लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
Ladies and gentlemen, namaste and a warm welcome to our enchanting Navaratri celebration. My name is Shreya Ravikiran Jadhav, and I'm thrilled to be your host for this vibrant cultural extravaganza.
Namaste everyone, I'm Ishwari Dattatreya Dinawani, and we are here to celebrate the divine feminine energy as we honor Goddess Durga during this auspicious festival.
तर हे सगळे उपवासवाले मेंबर आहेत आमचे. ताई, काय काय आणले?
खिचडी आहे, चटणी आहे, डोसा आहे, बटाटा आहे, भाकरी आहे, मसाले भात आहे उपासाचा,
अरे वा वा वा, अरे वा. मला तर वाटायला लागले ते जेवण सोडून हे जेवण जेवायला यावं इकडे.
शेंगदाण्याची चटणी आहे.
हॅलो ताई, काय आणले तुम्ही?
पिठलं आणलंय, शेंगदाण्याची चटणी आणली आहे.
पिठलं? कसं पिठलं असतं हे उपवासाचं? अच्छा, शेंगदाण्याचं पिठलं. ओके. ताई, तुम्ही काय आणलंय?
भाकरी आहे.
भाकरी आणली आहे का? ती कुठली भाकरी असते ताई? काय आहे ती म्हणजे? तांदळाची भाकरी का? हो, वरईची भाकरी. ओके, छान दिसतंय तुमचा मेनू ताई, मस्त. मध्ये काय काय पाहूयात आपण. ही आहे पुरी, इथे चटणी आहे, त्यानंतर इथे आहे सांबर. हे काय आहे? हे काय आहे रे? का
राईस आहे.
राईस आहे का? हा, हे साऊथ इंडियन डिश काय आहे? पोंगल राईस आहे. इथे हा मेदू वडा आहे. त्यानंतर इथं आहे शिरा, पायनॅपल शिरा दिसतोय. आणि त्यानंतर इथे ही आहे डाळ. तर खूप छान मेनू दिसतोय आणि भूक पण लागली आहे. चला जेवण करून घेऊयात. आणि इथे सगळ्याजणी मस्त जेवण करतायत. तर आमच्या श्रेया दीदीने अँकरिंग केलं आजच्या कार्यक्रमाचं. दीदी, कसं वाटलं तुला?
अ, जरा नर्वस वाटलं होतं पहिला पहिलं, पण आता मला ओके झालंय.
हो ना, हा, हो, मस्त झालं ना.
छान झालं होतं. हां.
आणि आमचे जे यंगस्टर्स आहेत आत्ताचे, तर ते सगळे आम्ही असं त्यांना प्रोत्साहन देत असतो, हो ना रेखा, की हेच आमची नेक्स्ट आता जनरेशन असणार आहे इथं, तर तेच पुढे जाऊन तयार होणार आहेत आणि त्यांना स्टेज मिळालं पाहिजे. हे त्यांचं होम ग्राउंड आहे आणि आपली ही नेक्स्ट जनरेशन आहे, हे तयार झाले पाहिजेत. त्यामुळं ते असे संधी घेत असतात आणि त्याचं काय म्हणतात ते खूप छान करत असतात. हो ना दीदी, खूप सुंदर केलं तू अँकरिंग आणि तू दिसते तर अतिसुंदर. तर ही आहे श्रेया, ही माझी मैत्रीण रेखा. रेखा हाय कर सगळ्यांना. तर ही रेखाची मुलगी आहे श्रेया, मोठी मुलगी, आणि अजून एक छोटी आहे श्रुती. तर ती आता खेळत असेल मुलांसोबत. जस्ट आता आमचं जेवण झालं आणि आता आम्ही रेडी, आता सर्कल करून आता dandiyaचा प्रोग्राम सुरू होतोय. तर काय काय सांगशील रेखा, कसं वाटतंय तुला?
मस्त, छान.
मस्त वाटतंय ना?
खूप वाट बघत होते या परफॉर्मन्सची.
<laughs> हो ना. तर दरवर्षात ना एक असं असतं ना आमचं की dandiyaला सगळे आम्ही रेडी अस म्हणजे वाट पाहत असतो ह्या इव्हेंटची, हो ना. तर मनसोक्त dandiya खेळता येतात आणि आम्ही छान म्हणजे छान छान dandiya असतो, गरबा असतो आणि त्यानंतर फ्री डान्स असतो आमच्या सगळ्यांचा, हो ना. <laughs> तर चला जायचं, जेवण पण छान होतं, हो ना. ओके चला.
तर मी तुम्हाला ओळख करून देते, हे काका काकू आहेत, माझी मैत्रीण आहे सोनाली चव्हाण. तर ताईचे सासू आणि सासरे आलेले आहेत, आई बाबा. तर आणि इंडियातनं भारतातनं आत्ताच आले. किती दिवस झाले काका काकू तुम्हाला येऊन?
मला दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले ना. हा, तर कसं वाटतं इथं आल्यानंतर तुम्हाला?
इथे आल्यानंतर खूप आवडलं आम्हाला इथलं वातावरण वगैरे खूपच आवडलं, खूप छान आहे.
हो ना. हा हा.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतात जेवढे काही सण साजरे होतात त्या त्या ठिकाणी जसे होतात त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने इथे साजरे करतात हे लोक.
आणि
आणि याचं कारण एकच आहे की इथल्या लहान लहान मुलांना सुद्धा आपली संस्कृती कळावी, आपले सण कळावे, आपले रीतिरिवाज कळावे, एवढ्यासाठी हे लोक जे काही करतायत मला खूप आनंद झाला. आज एक गोष्ट वाचताना अशी लक्षात आली की ज्या वेळेला श्री रामप्रभू हे यांचे हनुमंताचे गुण गात होते त्यावेळेस अंजनी बाईला खूप आनंद झाला होता. तसं या मुलांचे गुण गाताना मला सुद्धा आनंद होतो. आणि त्यातल्या त्यात यांनी या माता भगिनींना खूप आनंद वाटेल असं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे, त्यांनी त्यांची मुलं लहान लहान सजवून जेव्हा त्यांना तिथे नाचायला आणलं त्यावेळेस त्यांचं कौतुक करावं असं मला खूप वाटत होतं आणि ते मला तसं जमलं नाही, परंतु आता या दीपालीच्या बरोबर करतोय मी, मला खूप आनंद वाटतोय.
हो ना. आणि खरंच काका काकू तुमच्या दोघांचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथं आलात आणि तुमच्यामुळे आमच्या आजच्या या कार्यक्रमाला शोभा वाढली.
आमची
धन्यवाद, धन्यवाद.
आणि
कधीची इच्छा होती ऑस्ट्रेलियाला जायची, ती माझ्या मुलांनी सुनेने पूर्ण केली.
हा खरंच, आणि तुम्ही आले ना तर आम्ही भरून पावतो खरंच तर, कारण की आम्हाला तेच पाहिजे असतं ना. आमच्या आई वडिलांनी एवढं कष्ट करून लहानाचं मोठं केलंय आम्हाला आणि त्यांच्याचमुळे आज आपण इथे येऊ शकतोय आणि कुठे त्यांना आपण चार सुखाचे क्षण देऊ शकतो, तर तेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
आणि आई वडिलांना काय हेच समाधान आहे शेवटी, हेच पाहिजे असतं, बाकी दुसरं काही नको.
हो नाही, खरंच आहे. हो ना, खरंच आहे. तुम्ही आलात आणि आम्ही भरून पावलो खरंच, कारण की इथं जर तुम्ही नसाल तर आम्हाला काहीच अर्थ नाही, म्हणजे सणासारखं वाटत नाही.
सणासारखं वाटत नाही आपल्याला.
आणि जे आपण येतो, मुलं मोठी होतात, स्वतःच्या पायावर इथं उभी राहतात, सेटल होतात, आणि जेव्हा हे जे काही करतो आपण, उभं करतो, तर ते कुठेतरी ज्यांच्या ज्यांच्यामुळे आज आपण इथे येऊन पोहोचलोय तर त्यांनाच त्याचं सुख उपभोगता यावं कुठेतरी, तर असं वाटलं आम्हाला. आणि तुम्ही आलात, खूप छान वाटलं. आणि लवकरच काका काकू आपल्या घरी पण येतील, तर तुम्ही आल्यानंतर पण भेट होणार.
हो, नक्की नक्की नक्की.
आणि काका काकू दोघंही नाशिकचे मालेगावचे आहेत. आणि ही ताई हाय कर ताई सगळ्यांना. तर चला आता रात्रीचे वाजत आले साडे दहा, आता काका काकू निघाले घरी, तर आपण लवकरच त्यांना पुढच्या व्हिडिओत परत भेटणारच आहोत लवकरच. या सगळे चहा प्यायला. रात्रीचे बारा वाजून आता सव्वा बारा झालेत. कार्यक्रम आमची सांगता झाली. आता ते क्लीनर्स आलेले आहेत, तर ते क्लिनिंग करतायत हॉल. सगळे गेले, आता काही आमचे व्हॉलंटियर्स राहिलेत. गाड्यांमध्ये आता सगळं लोड करायचं चालू आहे, जे मटेरियल जे घेऊन येतात ते. हो ना. रेखाने काय घेतले? रेखा राईस आहे का? आणि जे उरलं होतं जे काय जेवण ते आम्ही सगळे आता डबे घेतलेत आणि गाडीमध्ये ठेवलेत. आणि मस्त आता चहा पितोय, मसाला चहा. तर या तुम्ही सगळे चहा प्यायला. तर कार्यक्रम संपवून आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता वाजतात रात्रीचे सव्वा एक.
हम्म.
तर बऱ्यापैकी आपला जेव्हा मॅपचा कार्यक्रम असतो तर आपल्याला घरी यायला हाच टाइम होता आहे ना.
बरोबर बरोबर.
स्पेशली हा जो नवरात्रीचा आमचा कार्यक्रम असतो तर त्यावेळी हाच टायमिंग होतो, कारण बारा वाजेपर्यंत वगैरे ते सगळं चालू राहतो कार्यक्रम.
हम्म.
आणि जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतो मराठी असोसिएशन परचा तर आम्ही एकदम आमच्या घरचाच कार्यक्रम समजतो, कारण की पहिल्यापासून आम्ही त्यासाठी काम करत आलेलो आहोत. आणि आम्ही म्हणजे खूप आम्हाला घरातल्यासारखं वाटतं तिथे गेल्यानंतर, हक्काचं वाटतं आम्हाला म्हणजे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं खूप छान वाटतं, खूप छान एन्जॉय करतो आम्ही इथे परदेशात पण आपले सगळे मराठी उत्सव साजरे करतो. आणि ज्या ज्यावेळी असं कार्यक्रमांमध्ये जातो तर नवनवीन लोक भेटतात आणि मग ओळखी होतात आणि म्हणजे हो ना, आणि स्पेशली पॅरेंट्स आम्हाला भेटतात.
हम्म.
तर आज पण ते दोन चव्हाण काका आणि काकू भेटले होते आम्हाला, तर छान वाटलं त्यांच्याशी गप्पा मारून.
अ, नवीन नवीन अ, आपले पेरेंट्स आले की इंडियातनं आम्ही खास आवर्जून जाऊन त्यांची अ, भेट घेत असतो.
हम्म.
अजून तुम्ही काय सांगाल मग, कसं होतं आजचं?
नाही, बाकी काय, आजचा कार्यक्रम छान होता. सगळेच लोक भेटणं हेच मला मला तर ते जास्त आवडतं.
हम्म. हो.
म्हणजे माझ जायत व्हिडिओ सुरू व्हायच्या वेळेस पण मी सांगितलं होतं की मी dandiya नाही खेळत, त्यामुळे तुम्हाला दिसला नाही कधी.
बरोबर. हो, मी प्रयत्न केला यांना घेऊन जाण्याचा, पण हे फार जास्त नव्हते, म्हणजे त्यांना आवडत नाही, पण it's okay.
हां. हां. हां.
त्यामुळे मग मी पण काय फार जास्त त्यांना आग्रह करत नाही खेळण्यासाठी.
बरोबर आहे.
पण त्यांना मेनली सगळ्यांशी भेटायला, गप्पा मारायला असं आवडतं.
हम्म.
आ, तर तो त्यांचा आवडीचा छंद आहे, <laughs> गप्पा मारणे सगळ्यांशी भेटल्यानंतर.
बरोबर.
तर मग असं होतं सगळं आणि छान मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी आम्ही आणि छान वाटलं आम्हाला पण. आता शौर्य शौर्य झोपलाय आता, ऑलमोस्ट दुसरा दिवस सुरू झालेला आहे.
हम्म.
आम्ही पण भरपूर आता दमलेलो आहे, आता मस्त आराम करणार आणि उद्या सकाळी मस्त निवांत संडे मॉर्निंग सुरू होईल.
बरोबर.
आज सॅटर्डे नाईट आता झालेली आहे, म्हणजे संडे अर्ली मॉर्निंग.
हम्म.
आणि उद्या पण एक छान मस्त असा आम्ही गेट टुगेदरचा प्लॅन केलाय सगळ्या फ्रेंड्ससोबत. तर एका स्पेशल ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि आपल्या त्या व्हिडिओत पण तुम्हाला काहीतरी छान असं पाहायला भेटणार आहे उद्याच्या, म्हणजे जो आम्ही जिथे व्हिजिट देणार आहे ज्या प्लेसला, तर तो पण व्हिडिओ तुम्ही पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.